नमस्कार, कोल्हापुरी तडका या चॅनेलवरती मी स्वाती तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. चला तर आज आपण एकदम क्रिस्पी, कुरकुरीत आणि एकदम पौष्टिक अशी पालकामध्ये पोहे टाकून आपण ही रेसिपी करणार आहोत. तर तुम्ही म्हणाल पालकामध्ये पोहे टाकून अशी कोणती रेसिपी असेल जी पौष्टिक असणार आहे. चला तर पाहून घेऊया ही रेसिपी कोणती आहे. त्यासाठी तुम्ही इथं पाहू शकता मी इथं फुल्ल एक वाटी पोहे घेतलेले आहेत. आता हे पोहे एका डिशमध्ये काढून घ्यायचे आणि त्यानंतर त्यामध्ये आपण पाणी टाकायचं आहे. म्हणजेच काय, आपण जे कांदे पोहे वापरतो ते इथं पोहे घेतलेले आहेत. आता हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत आणि त्यातलं सगळं पाणी निथळून घ्यायचं आणि त्यानंतर आपण थोड्या वेळाकरता हे पोहे भिजत घालायचे आहेत. आता इथं बघू शकता पोहे छान स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. आता थोड्या वेळासाठी आपण याला बाजूला ठेवूया भिजण्यासाठी. त्यानंतर आपण इथं पाहू शकता मी इथं घेतलेलं आहे एक जुडी मी इथं पालक घेतलेला आहे. पालक सर्वप्रथम आपण काय करायचं आहे, निवडून स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि नंतर पाणी निथळण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आपण हे लगेचच बारीक करायचं नाही, म्हणजे बारीक कट करायचं नाही. सर्वप्रथम आपण कट करण्या अगोदर हे पालक जे असतं ते धुवून घ्यायचं आहे. पालक नंतर बारीक केल्यानंतर अजिबात धुवायचं नाही. चला आता त्याच्या अगोदरच मी हे छान पालक धुवून घेतलेलं आहे. आता काय करायचं, चाकूच्या साहाय्याने एकदम होता होईल असं बारीक एकदम पालक आपण कट करून घेणार आहोत. पालकामध्ये भरपूर जीवनसत्व असतात आणि भरपूर प्रमाणामध्ये याच्यामध्ये पोषक घटक असतात. त्यामुळे पालक लहान मुलांसाठी तर अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ आहे. त्यामुळे जर घरातली लहान मुलं जर पालक खात नसतील तर अशी ही रेसिपी जर बनवून दिलात तर घरातले सगळेजणच आवडीने खातील. चला तर आता आपण इथे एकदम बारीक अशी ही काय केलेली आहे, पालक बारीक असा कट करून घेतलेला आहे. एका डिशमध्ये काढून घेऊयात आणि थोड्या वेळाकरता बाजूला ठेवूयात. आता त्यानंतर आपण यामध्ये टाकण्यासाठी एक मसाला तयार करणार आहोत. त्यासाठी एक 4 ते 5 मिरच्या घेतलेल्या आहेत हिरव्या, 5 ते 6 लसूण पाकळ्या, 1 इंच आलं घेतलेलं आहे आणि त्यानंतर 1 चमचा यामध्ये आपण म्हणजे छोटा चमचा जिरे टाकायचे आहेत आणि हे छान एक वाटण करून घ्यायचं आहे. आता हे वाटण आपण करून घेतलेलं आहे ते देखील थोड्या वेळापुरते बाजूला ठेवूया. आता इथं बघू शकता आपण पोहे जे भिजायला घातले होते ते पोहे छान भिजले गेलेले आहेत. एकदम मऊसूर असे आपले हे पोहे भिजून तयार झालेले आहेत. आता काय करूया, थोडंसं हाताने चुरडून घेऊया, म्हणजे पोहे जे आहेत ते छान चिरडून घ्यायचे आहेत. आणि त्यानंतर आपण पालक जे घेतलं होतं बारीक कट करून त्या पालकामध्ये हे सगळे पोहे काय करायचे आहेत, मिक्स करून घ्यायचे आहेत. आता या पालकामध्ये आपण हा पोहे टाकून अतिशय पौष्टिक असा हा पदार्थ बनवणार आहोत. आता इथं आपण पालकामध्ये सगळं हे पोहे टाकून घेतलेले आहेत. आता काय करूया, जे आपण मिरची, लसूण, आलं आणि जिरेचं जे काही वाटण केलं होतं ते वाटण यामध्ये टाकायचं आहे. म्हणजे या पालकामध्ये आणि या पोह्यामध्ये हे सगळं मिश्रण टाकायचं. त्यानंतर एकदम बारीक चिरलेला कांदा, मी मोठा एक कांदा घेतला होता, एकदम बारीक असा चिरलेला आहे. लांब लांब साईजचे जरी कांदा चिरला तरी देखील चालू शकतं. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ टाकायचं आहे आणि त्यानंतर हळद एक अर्धा चमचा टाकायचा आहे आणि आपलं धनेपूड जे असतं ते धनेपूड मी एक अर्धा चमचा टाकलेला आहे. त्यानंतर साखर जरूर टाकायची आहे, साखर मी एक अर्धा चमचा पुरेशी आहे. त्यानंतर बडीशेप एक अर्धा चमचा टाकलेला आहे आणि त्यानंतर आपण यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये कोथिंबीर टाकायची आहे. आता कोथिंबीर टाकल्यानंतर आपण यामध्ये बेसन पीठ टाकणार आहोत. आता बेसन पीठ मी फुल्ल एक वाटी घेतलेलं आहे, म्हणजे जेवढा आपण पोहे घेतलेले आहेत त्याच्या निम्मं मी इथं बेसन पीठ घेतलेलं आहे. आता त्यानंतर आपण हे बेसन पीठ एकदम टाकायचं नाही, थोडं थोडं प्रमाणामध्ये आपण यामध्ये बेसन मिक्स करत जाणार आहोत. यामध्ये पाण्याचा अजिबात वापर करायचा नाही. आपण पोहे इथं मऊसर असे भिजवून घेतलेले आहेत, पालक पूर्ण बारीक कट करून घेतलेला आहे. पालकामध्ये देखील थोड्याफार प्रमाणामध्ये मॉइश्चर असतं आणि आपले पोहे देखील भिजलेले आहेत, त्यामुळं काही यामध्ये पाणी टाकण्याची काही गरज वाटत नाही. त्यामुळं आपण जसं लागेल तसं म्हणजे पूर्ण एक वाटी आपण इथं जे बेसन पीठ घेतलेलं आहे ते सगळं या मिश्रणामध्ये मिक्स करायचं आहे. एक जोडी पालकासाठी आपल्याला एक मोठी वाटी फुल्ल आपल्याला पोहे हवे आहेत आणि अर्धी वाटी इथं आपल्याला बेसन पीठ, म्हणजे जेवढं आपण पोहे त्याच्या निम्मं आपण इथं बेसन पीठ वापरायचं आहे आणि अशा पद्धतीने हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. आता हे सगळं एकजीव करून झाल्यानंतर थोडंसं तेल टाकायचं आणि त्यानंतर एक मस्त असा गोळा करून घ्यायचा आहे. लक्षात ठेवा, यामध्ये कुठलंही दुसरं आता काही मिश्रण घालायची गरज नाही. यामध्येच तुम्ही तीळ टाकू शकता किंवा जेव्हा आपण हे वडे बनवणार आहोत तेव्हा तीळ टाकलं तरी पण चालू शकतं. चला तर हाताला थोडंसं मी काय केलेलं आहे, तेल लावून घेतलेलं आहे आणि त्यानंतर एक चमच्याच्या साहाय्याने म्हणजे चमच्यामध्ये जेवढं घेता येईल तेवढ्या प्रमाणामध्ये आपण इथं त्यातले मिश्रण काढून घ्यायचं आणि या पद्धतीने जसं मी व्हिडिओमध्ये दाखवते या पद्धतीने असे हे वडे थापून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने वडे करून घ्यायचे, एकदम गोल गोल साईज शेपचे आणि एकसारखे अगदी छोटे छोटे वडे असे करून घ्यायचे. वरून थोडंसं तीळ लावायचं म्हणजे दिसायला देखील अतिशय सुंदर हे वडे दिसतात आणि खायला देखील अप्रतिम लागतात. चला तर अशा पद्धतीने आपण इथं हे वडे बनवून घ्यायचे आहेत. पालक आणि पोहे हे छान असे मिक्स करून आपण हे वडे बनवलेले आहेत आणि हे वडे तर घरातले सगळेजण आवडीनं खातील याची गॅरंटी तर मी देते. आणि यामध्ये जे काही पदार्थ आपण वापरलेले आहेत ते सगळे पदार्थ पौष्टिक आहेत. हे जे वडे आहेत ते अशा पद्धतीने आपण सगळे वडे करून घेणार आहोत. थोडंसं पीठ राहिलेलं आहे तसंच ठेवून देऊया. आता त्यानंतर इथं एवढ्या पद्धतीने म्हणजे आपण एवढ्या प्रमाणामध्ये वडे करून घेतलेले आहेत. चला तर लगेचच आपण हे वडे तळून घेऊया. आता इथं बघू शकता तेल छान कडकडीत गरम झालेलं आहे. आता एक एक करून आपण यामध्ये वडे सोडून घेणार आहोत. आपल्या कढईमध्ये जेवढे वडे मावतील तेवढे आपण वडे सोडून घेऊ शकतो.
चला तर एकदम गॅस लो टू मीडियम साईजवरती ठेवून आपण हे वडे तळून घ्यायचे आहेत. अजिबात लगेचच ह्या वड्यांना उलतपालत करायचं नाही. जेव्हा आपण वडे सोडतो त्यातल्या थोड्याशा बुडबुड्या कमी झाल्यानंतर आपण काय करायचं आहे, थोड्या थोड्या प्रमाणामध्ये हे वडे काय करायचे आहेत, उलतपालत करून घ्यायचे आहे. अजिबात आपण हा वडा तेलामध्ये सोडल्यानंतर फुटलेला नाही किंवा तेल जास्त ओढत नाही. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने आपण एकदम क्रिस्पी होईपर्यंत हे वडे तळून घ्यायचे आहेत. बघू शकता, बघा अगदी मस्त आणि एकदम भन्नाट कलरचे हे वडे बनून तयार झालेले आहेत. अशा पद्धतीने मी तुम्हाला दुसऱ्या स्टेपमध्ये देखील इथं हे वडे करून दाखवते. बघू शकता, म्हणजे तळून दाखवते. अगदी मस्त आणि कुरकुरीत क्रिस्पी होईपर्यंत हे वडे जे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. हा पालकाचा आणि पोह्याचा वडा तुमच्या घरातील सगळ्यांनाच आवडेल आणि लहान मुलांच्या डब्यासाठी पण देऊ शकता किंवा दुपारच्या वेळेस आपण हा मुलं शाळेतून आल्यानंतर देखील असे हे वडे तुम्ही गरमागरम करून देऊ शकता. मुलं जर पालक खात नसतील तर अशा पद्धतीचे जर वडे करून दिले तर मुलं अगदी आवडीने आणि भरपूर प्रमाणामध्ये पालक तुम्ही घरी आणाल आणि अशा पद्धतीचे वडे जरूर बनवाल. चला तर हा वडा किती क्रिस्पी झाला आहे ते देखील तुम्हाला मी दाखवते. तुम्ही इथं त्याचा आवाज देखील पाहू शकता. अगदी क्रिस्पी असा हा वडा बनून तयार झालेला आहे. फोडल्यानंतर देखील तुम्ही बघू शकता, आवाज देखील बघू शकता आणि आतून एकदम खुसखुशीत असा झालेला आहे, पाहू शकता. चला तर अशा पद्धतीने फक्त पालकामध्ये आपण इथं पोहे टाकून मस्त क्रिस्पी कुरकुरीत असा पौष्टिक वडा जरूर बनवा आणि कमेंट करून नक्की सांगा.